सुस्वागतम सुस्वागतम या मंडळी प्रज्ञाताईच्या लग्नाला. मी अशी मस्त तयार झाली आणि आता मांडवात जात आहे. हा बघा समोर किती छान मंडप सजवलेला आहे, खूपच छान. बघा, प्रत्येकाच्या गावोगावी वेगवेगळी पद्धत असतं. आता सकाळी हल्दी आहे आणि 3 वाजताचं लग्न आहे. काल आपण बघितला होतो उटणा होता. देवाचं विडं मानलेलं आहे आणि हा समोरच त्यांचा घरचा कुलस्वामी आहे. मंदिर पण भारी आहे. हा हल्दी आहे. हे यांचं देव आहेत, घरचं देव आहे. पूजा वगैरे झालेली आहे, सर्व रेडी आहे. आता हल्दी लावायला निघणार. आता मुलीला बघा हल्दीला त्यांच्यात मांडवात आणतात. आता नवरी मुलगीपेक्षा करवल्यांची खूप धावपळ असतं आणि प्रज्ञाची आत्या. बघूया आपण यांच्या गावची कशी काय पद्धत आहे. आता हल्दी लावणार आणि हल्दी ओटी भरणं आणि
वहिनी, वहिनी इकडे. वहिनी, या साईडला इकडे या.
पाठीमागे प्रज्ञाताईचे मामा बसले. हे मुलीचे आई वडील आहेत आणि आता ह्यांच्यात हल्दी, परत ओटी भरणं आणि घाणा भरणं हे सर्व एकत्र आहे. मला पण बघून म्हणजे आश्चर्य वाटला, कारण आपल्याकडं असं नाही आहे. आपल्याकडं रात्रीच हा ओटी भरणे, घाणा भरणे हे सर्व रात्रीच होतं. ह्यांच्याकडे एक सोबत 3 कार्यक्रम एक सोबत आहेत बघा. मग भारी वाटतं ना, नवल वाटतं ना आपल्याला लोकांच्या गावोगावची वेगवेगळी पद्धत बघून. खूप महिलांची धावपळ असतात, छान महिला आहेत. आणि ही वहिनी आहे, त्यांची आत्याबाई आहे, त्या का मामी आहेत. मला इकडं कोण ओळखत नाही हा, मी गपचूप बसून आपली बघते, कारण नवीन बघायला आपल्याला एकदम भारी वाटतं ना, छान वाटतं. आणि गावगावची पद्धत बघून आपल्याला काहीतरी थोडंफार शिकायला पण मिळतं.
हल्दीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. बघा त्यांची पद्धत कशी हळद लावायची, छान आहे. प्रत्येकाला प्रत्येकाचं गावच आवडतं आणि प्रत्येकाची गावाचे जे काय पद्धत आहे, रीतिरिवाज आहेत, तेच आपल्याला भारी वाटतात. बघा, छान आहेत, भारी वाटतं एकदम मस्त, छान छान. आता घाणा भरतात बघा, यांच्याकडे घाणा भरायची पद्धत. आणि काकी, आजी, मामी, ताई सगळ्या ओटीवर बसून माईक हातात घेऊन गाणीच बोलत आहेत. टेप रेकॉर्ड कशी आपण करतो अशी सकाळपासून मी त्यांची गाणी ऐकून एवढा मला भाविक वाटला ना, खूप भारी वाटतं. आणि आता जास्त बघायला नाही मिळत, टेप लावली, डीजे लावले असं. बघा, एकच ठिकाणी हल्दी चालू आहे, ओटी भरणं चालू आहे आणि घाणा चालू आहे.
इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ. हे चल पटापट पटापट. तिथं लावते नंतर रे. तिला लाव, बस झाली. चला पटापट.
झालं ना की मग तिला लावा हळद.
इकडे बघ.
म्हणजे फोटो नाही ना हात लावता. मामाची तीन झालं आणि
आता हल्दीच्या अंगाशी देवाखाना आहे. ही मुहूर्तमेढ उभी केलेली आहे आणि आता ही लोक देवाखाना जाणार, मग इथं पूजा करायची. मुलगी जेव्हा सासरी जाते ना तेव्हा खूप भारी वाटतं, डोळ्यात सगळ्यांचा आनंद अश्रू असतात. एवढी आपण मोठी लाडाने वाढवायची आणि आपल्या मुलीचा हात दुसऱ्याच्या हातात द्यायचा. ही एक प्रथा आहे, आपली परंपरा आहे.
घेऊन जायचं आहे वरती.
हा प्रज्ञाचा आहेर आहे. एवढा सगळा आहेरमध्ये भेटलाय तिला. बघू शकता, आत्या, मावशी, काका, नातेवाईकांनी त्यांच्या आहेर केलेला आहे. ही फ्रीज आहे. ते मुलीला मिळालेला आहेर.
व्यवस्थित घ्या. ताई, ताई, थांबा ना काकी, 2 मिनिटं थांबा काकी, काकी.
मुलीला तयार पण त्यांच्यात मांडवातच करतात बघा पंचामध्ये. आपला तसा ना, आपल्या रूममध्ये असतं. म्हणजे गावच्या गावाची वेगवेगळी पद्धत आहे. आपण पण कोकणी आहोत, ती पण कोकणी आहेत, पण एक गावगावची पद्धत वेगळी वेगळीच आहे.
ताई, चल पुढं.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेले पै पाहुणे तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांचे निकम आणि पवार कुटुंबाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. लग्नाची वेळ झालेली आहे. कृपया नवरदेवाचे मामा नवरदेवाला लग्न मंडपात आणण्याची कृपा करावी, ही विनंती आहे आपणास. तसेच स्टेजवर जास्त मंडळींनी यायचं नाहीये. तसेच चप्पल एक स्टेजच्या खाली काढून यायचे आहे स्टेजवर. हे आपले आपले राजा शिव शंभू छत्रपती हा तीन महापुरुषांना कार्यक्रम चालू आहे. तरी या दोन्ही परिवाराच्या वतीने आलेला सर्व पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. परमात्माची ओळख करून देणारे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज. संत ज्ञानेश्वरांनी हा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी एक काम केलं. म्हणून दोन्ही परिवाराच्या वतीने आले.
आता
वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी.
स्टेजवर आहे ना, थोड्याच लोकांनी जा.
स्टेजवर कृपया गर्दी करू नका. स्टेजवर हरिभक्तपरायण नारायण बाबा देवकम यांची नात.
यायचं ना.
इकडे जवळ जवळ या. जवळ जवळ या. इकडे इकडे समोर इकडे.
पवार कार्यकर्ते सन्माननीय सोपानदादा कदम, सोपानदादा शिंदे, आपण सन्माननीय जाधव साहेबांचा इथं सन्मान करा.
एक भेटला तर मुश्किल नाही भेटला.